कोणाचा नंबर आहे ह्यो? हा, मी तुमच्या डिग्याची होणारी नाही नाही झालेली बायको, मला डिगूपासून दिवस गेले आहेत, कृपया माझ्याशी संपर्क करा आणि मला घेऊन तुमच्या घरी या. हे कोण बावळट आहे? हा, चेष्टा करतो काय? डिग्याचा नंबर आहे, दुसराच नंबर आहे. फोन लावून बघतो ना कोण आहे, चांगला जापड येतो, चांगली पिढा आहे आता. हॅलो, कोण बोलतंय? मामाजी? अहो मामाजी नाही, कोण पाहिजे तुम्हाला पण? नाही तुमचा आता मेसेज आलता, नामदेव गावनेच बोलतोय मी. मग मामाजी काय म्हणता? कोणाची? डिगेची बायको? काही कसं बोलत आहो, डिगेचं का लग्न झालंय? नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झाला, आमचा डिग्यात असा नाहीये. अहो काय डिग्यापासून दिवस गेले तुम्हाला? हो काही उगा लांछन नका लावा आमच्या पोरावरती. कोण आहे तुम्ही? कोण तुम्ही चेष्टा करताय का कोणी?
त्या ठेवून डेपुटी.
हा, पोलीस स्टेशनला जाईल. हो हे बघा, आमचा पोरगा तसा नाहीये, आणि उगाच काही आधार घेऊ नका. आणि हे मॅच ब्लॉक करीन बाय, नंबर मी ब्लॉक करतोय आता तुमचा, हो काही पाठवू नका.
जाऊ दे, त्या ठेवून तुम्ही बोल नका. हो
थांब रे तू.
थांबा.
अरे काऊन बंद
काय बोला
हा कशाला?
केला?
काय बोला
हा
अरे मला व्हॉट्सअपला मॅसेज आलता, वर डीपी होता एका लेडीजचा, मी तुमच्या डिग्याची बायको बोलतेय मामांजी बरं का,
कोणा संग कोण आहे काय माहित नाही. हा हा
अयो
मला पदरात घ्या, तुमच्या डिग्यापासून मला दिवस गेले. मी म्हणलं कोणतरी चेष्टा करतोय म्हणून मी फोन लावला आणि तिकडून लेडीजच बोलती.
हा
ठीक आहे ठीक आहे. नाही राव पण आपला असं कुठं ना करायसारखा
नाही ना, असं नाही करायचं. अरे लोक बनायला लागलीत बघू.
काय आता ठीक आहे सांगता बी येईना बरं का मला.
नाही नाही.
लय दिवसाचं लग्नाचा तारांबळ आहे, नुसतं लग्न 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 चाललंय त्याचं काय सांगा कुठं काय कुठं
हा लग्न लग्न नाही अंधारात.
अरे होईन लग्न, लग्नाला काय 24-25 वर्ष चालू आहे त्याचं, कवा 28-29 पर्यंत लग्न करतात लोक. आणि त्याचं लग्नाचं हे काय आता काही तर स्वतःचं करिअर नाही काय नाही.
कोणता नंबर कोणता आहे त्याचा?
हे बघ ह्यो नंबर आहे, बघ रे लावून येऊ, तुम्हाला काय कोणी चेष्टा करतात काय?
नाही बघू ना आम्ही तपास लावू त्याचा काही असला तर.
डेपुटी जाऊ द्या ना, येत असली तर घे
कोण आहे काय नाही सांगा बरं नंबर.
हां
टाका ना डिगेच उरकून. होय
हां 9 9 3 7 7 8 10 9 0. बघ बरं लावून.
डेपुटी.
नाही लावून नाही, मी आता ट्रेस काढतो आता याचा, कोणाचा आहे काय आहे कुठे आहे फोन नंबर पाहतो मी सर.
हां हां बरं जा, मला सांगा तेवढं कोण आहे.
हा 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 उलटा शीन म्हणजे सोपं नाही, उलटा शीन म्हणजे सोपं नाही डेपुटी.
आयलं हे डोक्याला उलटा सीन झाला बा. आणि किडा बी कुठं गेला काय नाही हो.
तुमच्या म्हणजे इस्टडीला वारस होईन ती.
डिग्याचा फोन लागतोय.
कोण?
अरे डिग्याचा फोन पण देतोय.
हा 100% काहीतरी गोळ दिसतोय.
गेला मग ठीक आहे.
हे बघ बरं तो ट्रेस करून.
बघू आम्ही, चल झाले, चल पाहू आपण काहीतरी, चल.
अरे काय आहे पोरांनी पेढा आहे काय काय काय?
ए जाऊ दे, जे झालं ते जाऊ दे, नको डोक्याला ताण घेऊ. आपल्याला काय करायचं, आपल्याला जे काम दिलं ते करायचं फक्त.
काय हा बस.
सदा भाऊ आमचं एक काम करा ना तेवढं, एक नंबर देतो तेवढा फक्त ट्रेस करायचा
कसलं?
हा
तुम्ही.
अय मी काय CID आहे का त्या इंटेलिजन्स मध्ये आहे मी?
काय राव सदा भाऊ, काम आहे एक तर करा ना तेवढं.
काय?
नंबरचा ट्रेस काढायचा, कोण आहे काय आहे कुठलं आहे फक्त एवढं.
अरे पण का करायचं?
यांना जर कळलं ना तुम्ही आम्हाला लगेच पैसे द्या.
पैसे देऊन नंबर मागता ना, असं काम आहे.
हा नंबर हा असं.
काय?
हो आपले डेप्युटी आहेत ना, आपल्या डेप्युटीच्या नंबरवरून फोन येतोय,
हा
हा
मिस कॉल येतोय, मेसेज येते की मी पोटोशी आहे आणि मग लग्न झाले आणि मला घेऊन जा.
हा हा
हा अय दे.
ते हा
अरे हे तर कामाची गोष्ट आहे.
हा ना, मग तेच तपास लावायचा, डेप्युटीला कोण छळतंय आमच्या.
हा
हा
डेपुटीला छळीत आहे का डेपुटीनी छळवलंय कोणाला काय माहिती. हा नंबर सांग, नंबर सांग बघू.
फोन लावा,
हे नंबर आहे बा.
अयो स स स स स यस येत आहे. यस म्हणजे काहीतरी घोटाळा दिसतोय. 98 25 52.
हा तेवढं आहे ना, तपास काढा भाऊ आमच्या डेप्युटीला इथून काढा बाहेर, आहे की नाही? होय हा
लावा ना ट्रेस लगेच लावा ना.
डेपुटीला त्याच्यातून बाहेर काढायचं
हा
हा बरं झाले ते तुम्ही तुमचं पहा काय तू झाले, आपण पाहू परत काय कुठं काही कुठाना बिटाना दिसतो काय.
याच्यातून.
चल बरं पटकन तू.
अहो डेपुटीचाच भरोसा नाही, डेपुटी बाहेर नाही, डेपुटी आज जायची गोष्ट आहे.
थांबणार फोन लावू दे.
जा तुम्ही, जा जा, मी बघतो, ट्रेस लावितो.
डेप्युटी आज जायची गोष्ट
आ
ते असं कोण म्हणलं मला काही कळलंच नाही.
हा ते डेंजरस म्हणजे बरं का.
ए लागला रे काही तपास? तपास लागला काय?
ती तपास लावायला दिलाय बरं का, पण ती सदाभाऊ म्हणतो ते
हा हा
डेपुटी आज आहे.
डेप्युटी याच्यातून बाहेर नाही यायचे, डेप्युटी याच्यात आज जातील, कळलं नाही.
हा सदा बोल काय सांगितलं तुम्ही?
त्यांना सांगितलं, ते नंबर दिला आणि त्यांना म्हणलं तपास काढ.
अरे तुम्हाला काय येडपाट आहे का काय? त्या माकडाच्या हातात कोली दिला आता सारं गाव पेटून देईन हो. तुम्हाला आकलीचा पत्ता आहे का नाही? तुम्हाला मित्र आहेत म्हणून गपचिप आपलं. अरे ह्या अशा गोष्टी सांगायच्या असतात का? आता नेमकं कोणी मेसेज केलाय तुम्हाला? दुसरी कोण तपास लावा म्हणलो तो आपला मोबाईलवाला आहे, दुकान आहे त्याच्याकडे, तो बरोबर ट्रेस करतो. तुम्ही सध्याला काय सांगितलं?
असं झालं.
सदा भाऊ काय म्हणतो राव, हे डेपुटीचाच कांडा असेल म्हणून.
काय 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 मला सदा?
हे डेपुटीचाच कांडा असेल.
हा
अरे तुम्हाला काय बोलावं आता तुम्हाला? तुम्ही येत ना तुम्ही एखाद्याच्या घरात काहीतरी वात लावून देता.
आम्ही
तुम्हाला मी गुपित सांगितलं होतं जाऊन काढा. तुम्ही ना मला आता आणायला बी तुम्हाला हे नाही राहिलं, मला डोकं फिरलं आता.
दिग्या बघा ना आधी, दिग्या बघितल्याशिवाय आपल्याला कळणार नाही काय झालंय ती.
अरे तो तर सापडा ना, तो फोन बी उचले ना, आणि तुम्ही दुसरं कांड करून ठेवलं. तो साधा आहे का ह्यो साध्या?
आम्हाला वाटलं मदत करीन आपल्याला, मी म्हणलो बी तरी आमच्या साहेबांना यातून बाहेर काढा डेप्युटीला.
तुम्हाला इथून पुढे ना असं काही सांगितलं नाही पाहिजे.
यो आणला सदा भाऊ लय हुशार आहे.
डेप्युटी थांबा ना.
डेपुटी
तू बाकी पराक्रम केला हो. आईला आम्हाला नाही जमलं आमच्या काळात असं. उतरा सावकाश. नववधू म्हणायचं का नव काय म्हणायचं, माझं डोकं आउट झाले.
हा गाठायचं नाही.
आ अजिबात नाही.
हा
अहो लग्न व्हावं म्हणून तर हे पराक्रम केलेत मी.
आ लग्नाच्या आधी आईला तुला मानावं लागेल.
मग मग
तू तर काय बघतो? अय काय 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 कोण आहे?
कोण आहे?
ड्रेस काढला ना पुरा.
हा का?
मग येत खाली नीट बघ ना बाया माणसाकड.
ए गायपान्या, हा कुठं हिंडत होता तू?
काय
डेपुटी वैतागला नाही की तुला शोधित शोधित त्या, हा कुठं सापडलं ह्यो?
कुठे सापडला?
<laughs> श्याम्या.
आ
हा
डिग्या.
काय
काय
डेपुटीला सांगावं लागेल ना.
हळूच हळूच
हा.
डेपुटीला
फोन कर, फोन कर.
पराक्रम नाही, महापराक्रम.
आयला तुम्ही चांगला ट्रेस
डेपुटी, हा सुनबाई आल्यात. हा म्हणजे डिग्या सुनबाई सदाभाऊ घेऊन आलेत गावात.
संगचे संगचे यो जुराळा.
हा हा
नातू नातू नाता सकट वन बाय ती गेट वन गेट फ्री.
हा त्यांना आहे माहिती. हा हा या या लवकर या, झाडाखाली आहेत.
हा माहित. हा
हा अरे काय कुठं नाही येऊ सदा भाऊ,
त्यांना माहिती.
तुटं ना म्हणजे अहो असं होत नव्हतं. मग केलं
कसं झालं मग?
तसंच केलं बिगर
केलं पळून जाऊन.
होते कुठं पण हे, हैदराबाद का केरळ?
हा
केरळ नाही, मोठा पराक्रम केलाय. हा ए राहू दे ना, काय
आता काय घाबरतो यो?
कोण आहे रे?
घाबरवतोय? डेपुटीला सूनबाई आणली डायरेक्ट त्यांनी नातवा सकट.
सुनबाई कोण आहे?
सूनबाई कोणी म्हणजे डिगो, डिगोची बायको.
डिग्या, डिग्याची बायको.
हा
कसं बघा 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 कसं फुल बघा.
तुझी बायको तो मला सांगितलं नाही, तुझी बायको कुठून आणली तोय?
डेपुटी.
सांगायच्या गोष्टी काय, डायरेक्ट रिझल्टच म्हणलं, रिझल्टच देतो डेपुटीला.
मग ते मेसेज करणार हे आहे का?
हो
हा मामाश्री.
हा
हा ए बाई थांब, जात नको. मामाश्री काय मी तो मामाश्री कसला का मामाश्री? काही कसं
पडू द्या सुनमुख बघा, असं कसं मामाश्री म्हणजे
तू ग बस. ए नालायका, हे आपल्या घराण्याची तू ही गाबरू घातली का काय? हा हे काय भानगडे?
डेपुटी काय असं द्या, डिग्या एवढं एवढाच आहे, एवढाच आहे गावात डिग्या.
हा तू गप.
डिग्याचा म्हणजे त्याला म्हणायचं डिग्यासारखा पराक्रम कोणी केला नाही. हा
अरे ए तू बाई कोणाची आदळ आमच्या पोरावर घेऊ नको. कोण आहे तू?
लग्न मामाश्री.
लग्न
हा लग्न लग्न करून द्यावं लागणार डेपुटी. डिग्या म्हणजे आता ज्याला हानिताना त्या आईबाईची काय चूक आहे, लग्न करून द्यावं लागन.
इकडे इकडे इकडे, तू इकडे. कुठं गाठ झाली तुमची?
मामाश्री तिकडेच
कुठं?
मळ्यात मळ्यात मळ्यात
त्याला विचारा ना. मळ्यात.
मळ्यात
मळ्यातच. हा मळ्यातच
आता तो बालिक आहे डेपुटी, 24 वर्षाचा आहे आता, ती बी वय संज्ञान आहे, लग्नात लावून द्यावं लागेल साधा भाऊ.
नाकाला कांदे बांधले.
लग्न. आव लग्न म्हणजे चांगले लग्न लावून द्यावं लागणार आहे. डेपुटीच्या घरातले लग्न आहे ती 5 5 एकरात मांडव.
मांडव.
हे बघा, तुम्हाला दोघाला बी सांगतो, तुम्हाला बी सांगतो, या बाईला मी घरात घेणार नाही बरं का. तू काय मला सांगून लग्न केलेलं नाही. रीतसर मी पोलीस स्टेशनला जाणार, तुझ्या नावाची केस देणार की या बाबाने या बाईला पळून आणलंय म्हणून बरं का. ही कोण पोरगी आणली आणि हिच्या घरी बी कळन कुणालची. इतकं इथपर्यंत प्रकरण पोहोचलं आणि मला माहित नाही. तुला मी साधा भोळा समजत होतो. अरे
मामांजी माझ्या घरी माहिती.
हा मामाजी, तिच्या घरी सगळं माहिती आहे. कुठे लढाई झाली, कुठं पराक्रम झाला, कुठे युद्ध झालं. आता तुम्ही आहे ना लग्न लावून टाका आणि सून म्हणून स्वीकार करा आणि आलेल्या नाताचं बी मोठं जंगी स्वागत करा.
अरे येडा झाला का काय? काय लग्न लावून टाका? पोरगी कुणालची, यांनी कुठं खाल्लाय मला काय माहितीये?
मामांजी घ्या ना पदरात.
हा घ्या घ्या, मामाचा पदर मोठा आहे, तुला पदरात नक्की घेते ती.
अरे बाई गप ना, काय पात्र?
हा घ्यावंच लागेल ना, पर्याय काय दुसरा?
अरे तू आता लय असं झालं, तू आहे ना, तू लय काड्या करू राहिला. तुमचं अख्खं घर आहे ना आमच्या घराविषयी जळत आहे कायम. तुला सांगत असतो आपल्या विरोधकाकडे नको हे करीत जाऊ काही. त्यांना दिलं ना कोलीत हातामध्ये तो.
हा नाही नाही, आम्ही जळत असतो.
हा
हे पराक्रम आम्ही केलेत का? आम्ही करायला सांगितलेत. रातून दिवस सावलीसारखं पोरग तुमच्या माग, तुमचा सावली पडली, तुमचा आदर्श आहे. पहिलं कधीतरी लग्नाच्या आधी असा कुठं झालेला असं
हा
अरे गंगेवानी निर्मळ माणूस आहे, ह्योच कुठून घरात हे झालाय काय माहिती.
हा आता मारू
गंगेवाणी निर्मळ.
हा होय,
नका, मारून काय होणार नाही डेपुटी.
करा तयारी लग्नाची लगेच.
लग्न करावंच
हा
मग हा लगेच तयारी करा लगेच
लागणार आहे आता.
लग्न लग्न लावून घ्या.
अक्षता.
ओ
घ्या
लगेच लावू, लगेच लावू.
ओ सदा भाऊ, आता कुठे जातो ना दुसरं दुसरं काय नाही.
हा हा हा
दुसरं
दुसरं.
दुसरं म्हणतोय.
दुसरं म्हणजे युवकांचा पराक्रम आहे, दुसरं कोणचं?
हा काय बोलतोय दीपू तू?
आज किती लग्न लावतो काय भानगडे देखू
हा डिगू काय बोलतोय?
काय बोलतोय?
हा हा
कोण आहे?
आवाज भारी आहे.
अरे येऊ ये येऊ,
भारी देती काय वाटतो?
अरे काय आहे?
कोणाचं आहे, कोणाचं आहे, कोणाचं आहे हे?
अहो
कोणाचं आहे प्रकरण आहे? हो हा
अहो त्याचं लग्न लावा ना. एवढी गोष्ट नाटक एवढा मोठा सेटअप त्याच्या लग्ना करताय तुम्ही.
बघितलं का?
लग्नाचे त्याचा विचारच करीना.
अरे बिंडोक झाला का सध्या तूच हे प्रकरणात? तोच काहीतरी गोळ घातला ह्यो, तोच हे केले ये. हा अरे माझं धडकी भरली होती मला, मी म्हणलं, खरंच पराक्रम केला का काय?
आईला ते सगळी आयडिया त्याचीच आहे. तुम्ही मनाव घ्यायना.
अहो
तो 20 वर्षात झालाय तो.
अहो माय आयडिया फक्त फोनवर होती, पण तुम्ही वाढवलं, मी काय केलं?
मला काय वाटतंय सदा भाऊ काय मग टोप्या घालून
वाढवलं ना इकडे ये. आणि तुला आहे ना, तुला बरं का,
अरे
येतोय.
तुम्हाला तिघाला मागून बघतो आणि तुम्हाला आधी बघतो. चल चल चल.
ओ शाईला हे वेगळंच प्रकरण झालं.